त्यांनी सांगायलाच पाहिजे तुम्ही देणार का नाही मराठ्याला आरक्षण तू कारण आम्ही ओबीसी देत ते दहा टक्के नाही तुम्ही दोन्ही आकडा गेला दहा टक्के दिलं बरंच भूमिका जरी उदय म्हणले नाही बी बोल समजा ओबीसीतून देणार नाहीत तरी आम्ही मग कार्यक्रम लावणार आणि तुम्ही देतोच म्हणलं तरी लावणार कारण तुम्ही निवडणूक झाल्यावर देणार त्याच्या आत द्या एकोणतीसच्या आत एकोणतीसला आमचा एकदा निर्णय झाला विश्वासांतला तुमचा विश्वास साधे गॅजेट आणू शकणार तुम्ही हा कोणतरी म्हणला ती म्हणला मतदान केलं हाई आता पैसे माघार येणार म्हणजे झालं नाही यार उघड जनतेसमोर यांनी हे फुट निवडणुकीत पैसे वाटप केलेत झालं त्यानंतर माणूस म्हणतोय म्हणाला देवेंद्र फडणवीस दबाव होता असेल मुख्यमंत्र्यांवर मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली ती शिवाजी महाराजांची त्यांनी स्पष्ट सांगायला पाहिजे त्यांनी भूमिका स्पष्ट केली पाहिजे त्यांनी भूमिका आता स्पष्ट वेळ आलेली असं तुम्हाला वाटत नाही का त्यावेळी सरकारनं भूमिका स्पष्ट सांगायलाच पाहिजे देणार आहेत का नाही त्यांनी सांगायलाच पाहिजे तुम्ही देणार का नाही मराठा आरक्षण ओबीसी तू कारण आम्ही ओबीसी देत ते दहा टक्के फार टक्के नाही तुम्ही दोन्ही वाट वाटोळ केला आमचं दहा टक्के दिलं बरंच आणि ईडब्ल्यूच घात कमी वाटोळ गेल सरळ सरळ वाटोळ गेल त्यामुळे मराठ्यात राग आहे तुमच्याविषयी आणि भूमिका स्पष्ट केली बी नाही केली बी तर भूमिकेवर आता आमचं भागणार नाही समजून घ्या त्यांनी भूमिका स्पष्ट केल्या हा देणार आहेत निवडणूक यांचा काय भारसा आहे आम्हाला डायरेक्ट अंमलबाजवली पाहिजे पाहिजेत भूमिका जरी म्हणले नाही बी बोलले समजा उभी देणार नाहीत तरी आम्ही मग कार्यक्रम लावणार आणि तुम्ही देतोच म्हणलं तरी दे लावणार कारण तुम्ही निवडणूक झाल्यावर देणार त्याच्या आत द्या एकोणतीसच्या आत हे ला आमचा एकदा निर्णय झाला विश्वास तुमचा विश्वास साधे गॅजेट आणू शकणार तुम्ही साधे गॅजेट आणू शकणार तुम्हाला आणायला आणि जवळचे काढायला पैसे नाहीत फक्त आकडा सांगा त्याचा दुप्पट आम्ही तुम्हाला एका दिवसाच्या पैसे देतो महाराष्ट्रातून जमा करून मराठी तुम्ही आकडा सांगा फक्त पैसा आणि तुमचा एकच माणूस द्या माणसं देऊ नका तुमचे कुठे तुम्हाला मारा देत त्याच्यासाठी नाही आम्हाला सांगा हे माणूस घेऊन जा आणि यात घेऊन या आम्ही जाऊन आणतो माणूस द्या तुमचा आमचं कोण शिक्का हुकू नये म्हणून तुमचा माणूस शिक्का मारायला आणि पैसे भरतो ते सगळे काय चाळाण्या लावल्यात काय लोकाला सरकारने जी लाडली योजना आणली त्याचा कुठेतरी परिणाम मराठा आंदोलनावर होईल का कारण सरकारनं मागचा बसला तो कुठेतरी भरून काढण्यासाठी योजना इतका भोळा समाज राहिला आता नाही भोळा समज राहिला एवढा पूर्वी होत पूर्वी बिचारे भोळे असायचे अडाणी असायचे सरकारने काय दिले की उद उद करायचे आता एक पिशीला एक पिशी आर डी पिशी आणायचं असे तरी पंधरा सोळा स्वप्न लागायचे सरकीची आरडी त्यातून आरडी हो हो तूट होत असते बघा आमच्या तिकडे शेतात तूट त्यांना नाही करायची शेतात काही काय झालं तूट होते तूट लावायला आम्हाला पाव शेअर छटा कसा आणा लागतो थोडं थोडं तर मग त्याला ते आर आण आणायच म्हटलं तर तेवढे पैसे लागते आम्ही का ते नाव नाही ठेवते योजनेला ते चांगली असेल द्यावा सुद्धा त्याची अडचण नाही पण आता डाऊटायला लागला तुमचा काल कोण कोण म्हणला हे हा कोणतरी म्हणला ती म्हणला मतदान केलं हाई पैसे माघारी येणार म्हणजे झालं नाही यार उघड जनतेसमोर यांनी हे फुट निवडणुकीत पैसे वाटप केले झालं त्यांचाच माणूस म्हणतोय त्यांचं आणखीन एक म्हणलंय तिकडं विदर्भातला कुणीतरी सॉरी पश्चिम महाराष्ट्राला कोणीतरी एक एकदा आम्ही साताऱ्याला होतो तेव्हा त्याचं नाव आहे ना ध्यात राहिलं ते एक म्हणला होता असं म्हणजे हे कोण काय म्हणतात ना पोटातलं ऑटोमॅटिक फॉटावर येऊन गेलं आणायचं नव्हतं त्यांना त्यांचं अंधारा ठरला असं सागर बांगल्यावर बसून योजना याच्यासाठी बाहेर बोलू नका काही पण दमनी जात नाही का कारण काय पापलाही देवस्पोटात दम्या झाली ते भुसकन गेलो कोणून लगेच महाराष्ट्राची जनता सावध झाली की फक्त निवडणूक तर मतदान विकत घेतल्यासारखा खेळ दिसतो त्याच्यानंतर ती बंद पाडणार असेल लय बंद पाडल्यात बघत लक्षात येत ते चांगले असेल आमचा काय विरोध करायचं कारण नाही तिला कारण ते आमचा विषयच नाही ते चांगले सुद्धा असू शकते पण आता तुमचेच लोक म्हणायला लागलेत मतदान नाही केलं तर ते मागं घेऊ आणि पैसे मागं घेऊ मग ते सावकर की केल्यासारखं त्या झालं सरकारने आता आता हे देणार पंधराशे सोळाश रुपये मग पिस्तुडत लावणार ना मग त्यांचं दुसरं काहीच नाही नावणार पैसे मग ते माझरी कायच घेतल्या सर्व मतदान थोडक्यात त्याचा अर्थ त्यांनीच सांगितलाय आणि आम्हाला नाव उठवते आम्ही वाईट नाही म्हणून आम्ही तर चांगली म्हणतो ती योजना बघ पण घ्यायचं का नाही जे तो ठरवी पण याचा अर्थ असा नाही तुम्ही योजना दिली म्हणजे मग आरक्षण आरक्षण द्यायचं नाही तुम्ही योजना जरी दिली तरी जनता ती घेईल कि ना आ, कि देन्दा। देन्दा, की नाही हे जनतेचा विषय ते आमचा विषय नाही ना मग त्याची गरज नाही आणि आरक्षण द्यावं लागणार आहे किती पैसे वाटप केले तरी पडणार आहेत तुम्ही आरक्षणच महत्वाच चल धन्यवाद आता आता बघा आता ते इच्छुक डाटा घेणं देणं सुरू झालंय आता प्रत्येक जण तर आता सामान नाही येणार मोठा येणार सगळे येणार इथं कोणी आले तरी ते काही तिकडे थोडंच वाटप केलं आम्ही चर्चा करणं सुरू आहे पण तो मोठा असेल चर्चा सुरू करण सुरू आहे इथं आलो बारीक असेल शेतकरी असन गरीब असन गरजवंत असन ती चर्चा सुरू आहे चर्चा तर सुरू आहे आणि सगळा डाटा घेणं गरजेचं आहे कोणत्या मतदारसंघात काय आहे कोणत्या जातीचा उमेदवार आहे कोण आहे कोणत्या धर्माचा आहे कोणता राखीव आहे कोणता आहे कुठं कुठं कसं आहे ही सगळी आढावा माहिती घेणं माझी जबाबदारी आणि ते मी घेतोय फायनल ठरायचे को ते कोणतेच्या नंतर ठरणार आहे ला तर पाडायचं को बा करायचं ठरणार आहे त्याच्या अगोदर हे त्यांची चर्चा सुरू आहे आम्ही आढावा घेतोय फक्त आणि ते द्यायला लागले आणि मराठा समाजालाही आणि सगळ्या जाती धर्माच्याला पुन्हा सांगतो की कागदपत्र सगळ्यांनी हो। काढून ठेवा कोण उमेदवार असेल हे मी आज सांगू शकत नाही तुमचे कागद वायाला जाऊ शकते पण अचानक जर नाव डिक्लेअर झालं तुमचं कागदपत्र रेडी असले पाहिजे टायमाला पळापळी तुमची नको की आता कागदपत्र कवा काढायचे काय सावध आत्तापासून त्यामुळे आता ते सुरुवात झाली भेटले मला वाटतून नायगाव नांदेड काहीतरी मतदारसंघातून ते आले होते चलो धन्यवाद